जय शिवराय मित्रांनो, मी रोहित बारे आपला आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मिक्सर रिपेअरिंग करणार आहोत. त्याची कॉ कॉय कॉर्ड चेंज करायची आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये कशी चेंज करायची ते पाहणार आहोत. जर आपण रोहित बारे या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कशी वाटली. चला तर सुरू करूया व्हिडिओला. आज आपण मिक्सर रिपेअरिंग करणार आहोत. पहिले सगळे त्याची स्क्रू आपण काढून घेऊया. आधी आपण वायर चेक करून बघूया. वायर डेड झालेली दिसते. सी बी ओके आहे, वर्किंग पण नाही दिसत आहे. म्हणजे आपली वायर गेलेली आहे. वायर ही एक गेली आपल्या प्लस वायर ही स्विच बोर्ड रेड वायर स्विचला गेली आहे आणि ब्लॅक वायर ही ते सी सी बीला आलेली आहे. दोन्ही वायरला काढून घेऊया. इंडिकेटर तर इंडिकेटर वर्क झाला, इंडिकेटर पेटणार नाही आहे. आणि तिसरी वायर ही अर्थिंगला गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता. इथे स्क्रू खोलून तो अर्थिंगचं टर्मिनल काढूया. अशा प्रकारे आपण तिन्ही वायर इथं सोडवून घेतलेले आहेत. तिन्ही वायर सोडवून घेतलेले आहेत आपण. आपण कट मारूया. पहिले ह्यांना लग्स मारून घेऊया आपण. जे जुने लग्स आहेत तेच कामी येऊ शकतात, फक्त त्यांना व्यवस्थित काढावी लागते. मग आपण आधी नवीन दुसरी कॉर्ड घेतलेली आहे, तर आपण पहिले लग्स मारून घेऊया. व्यवस्थित त्यांना ओपन करून लग्स मारायचे असतात. अशा प्रकारे लग्स टाईट व्यवस्थित करून घ्यायचे त्यांना.
अशा प्रकारे टाईट करायला लागतं त्यांना व्यवस्थित. प्रेस केली की प्लस मायनस दोघांना झालेली आहे. आता अर्थिंगला पण तसंच करूया, व्यवस्थित उघडून घ्यायचं, मग त्याच्यामध्ये आतमध्ये वायर टाकायची, वरून प्रेस करायचं. अशा प्रकारे तो आपलं काम होऊन जातं. पहिला आपण या आपण या होलमधून त्याला बाहेर काढून घेऊया. त्याला बाहेर काढून घेऊया. ठीक आहे, कार्बन वगैरे व्यवस्थित आहेत ना, असं चेक करून घेऊया आपण. दिसत आहे. त्यानंतर पहिले आपण ही वायर चेक करूया. वायर ओके आहे. ओके, म्हणजे आपला सप्लाय ओके जातो आहे. तो इंडिकेटर तुटल्यामुळे आपण त्याला रिपेअरिंग करू शकत नाही. इंडिकेटर माझ्याकडे शिल्लक नाही म्हणून त्याला आपण काही करू शकत नाही. त्यानंतर आपण वायर काढलेली आहे बाहेर. वायरला आपण थोडी गाठ मारूया, म्हणजे जेणेकरून वायर बाहेर निसटणार नाही. त्याला सप्लाय द्यायचं आणि मग आपला चालू करून घ्यायचं. आपण काढल्याप्रमाणे वायर इथे लावून घेऊया. ते प्लस वायर लावलेली आहे इथे, आपली प्लस वायर इथे लाव लावलेली आहे, न्यूट्रल वायर इथे लावलेली आहे, फेज इथे लावली, न्यूट्रल इथे लावली आहे. आणि आता अर्थिंग आतमध्ये टाकूया मोटरला.
तर थोडं चालू करून बघूया आपण ओपनमध्येच. ओके, आपलं ते वायर फक्त शॉर्ट झाली होती, ते आपण फक्त चेंज केले आणि मिक्सर आपला चालू झालेला आहे. आता त्याला जोडून घेऊया. आपण इंडिकेटर पूर्ण बायपास करणार आहोत, तर आपण जोडून घेऊया. जसं आपण खोललं तसं सगळे स्क्रू टाईट करून घेऊया व्यवस्थित. तर आपण केबल चेंज करू शकता घरच्या घरी. बघा, ही आहे आपली नवीन केबल आणि ही आहे आपली जुनी केबल. तशा प्रकारे आपण केबल चेंज करू शकता घरच्या घरी. फक्त काय स्क्रू खोलायचे आणि ज्या टर्मिनलला असेल त्या टर्मिनलला आपण सप्लाय देऊन केबल जोडू शकता.